मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की आपण सुंदर दिसावं. त्यासाठी कुणी काय उपाय करेल हे सांगता येत नाही. बरेचसे जण क्रीम वगैरे लावणं आहे, फेशियल करणं आहे, त्यानंतर मसाज करणं आहे किंवा अनेक पदार्थ खाणं आहे, पिणं आहे. कुणालाही असं कधीच वाटणार नाही की मी सुंदर नाही दिसायचं. तर प्रत्येकाला वाटतं की आपण सुंदर दिसावं आणि वय जसजसं वाढत जाते तसतशा प्रकारे आपण उपाययोजनासुद्धा करत जातो. वाढत्या वयासोबत अनेकांना आपण आकर्षक दिसावं असं सुद्धा वाटतं. तुम्हालाही असंच वाटत असेल तर मी सांगितलेल्या गोष्टींचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तरुण असेल किंवा तरुणी असेल तर फिट दिसण्यासाठी आणि चांगलं दिसण्यासाठी खूप उपाययोजना आपण करतो. त्या उपाययोजनांपैकीच चांगल्या ज्या उपाययोजना आहेत त्या मी इथे तुम्हाला सांगतो आहे. तर पहा, बदाम ही सर्वांच्या घरी असते. बदाम खाल्ल्याने आपल्याला फार मोठी ऊर्जा मिळत असते, जी हेल्थ आणि ब्रेन या दोन्ही गोष्टींना मजबूत करते. यामध्ये आपण पाहतो की मोनोसॅच्युरेटेड वसा, प्रोटीन आणि पोटॅशियमसुद्धा असते. याचे आपण सेवन केल्यास शरीरात शक्ती वाढते. त्यानंतर आणखी एक पदार्थ आहे तो म्हणजे सफरचंद. सफरचंदमध्ये आपण पाहतो की पेक्टिन असतं, जे स्किन टोनरच्या रूपामध्ये सुद्धा आपण वापरतो. सोबतच आपण यामध्ये अँटीऑक्सिडेंट आणि फ्रूट ॲसिडसुद्धा असतं. दररोज जर तुम्ही सफरचंदाचे सेवन केलं तर तुमच्या शरीरामध्ये आणि चेहऱ्यावर चमक राहते. त्यानंतर आहे दही. दही हे वाढत्या वयासाठी खूप आवश्यक असतं किंवा लाभदायक असतं असं मानलं जातं. त्याचबरोबर दही हे कॅल्शियमचे चांगले स्रोतसुद्धा मानलं जातं. यासोबतच या दह्यामध्ये जीवित बॅक्टेरिया असतात जे पचनासाठी फायद्याचे असतात. तुम्ही जर रोज दही खाल्ले तर त्वचेवर चमकही दिसणारच आहे. त्यानंतर आहे पपई. पपईसुद्धा आपल्याला जवान किंवा तरुण दिसण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असते. यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि मॅग्नेशियमने भरपूर अँटीऑक्सिडेंट आणि पपेन नावाचं एन्झामाइन असतं, ज्यामुळे याचे सेवन केल्यास त्वचेवर सुरकुत्यासुद्धा येत नाहीत. तर पपई आपल्यासाठी खूप छान आहे. त्यानंतर आहेत मासे, फिश. मासे खाल्ल्यानेही तुम्हाला तरुण दिसण्यासाठी मदतच होईल. Tuna, sardine, herring, lake trout, mackerel, salmon यासारख्या माशांच्या ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे तुम्हाला तुमची त्वचा चमकवता येईल आणि तुमची त्वचा ताजीसुद्धा राहते. त्यानंतर आहे केळी. केळी हे सदाबहार फळांमध्ये येते. यामध्ये आपण पाहतो की पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये असतं. या दोन्ही गोष्टी केसांसाठी आणि त्वचेसाठी चांगल्या असतात आणि केळी हे पचनक्रियेसाठी खूप महत्त्वाचे किंवा फायद्याचे असते. त्यानंतर आहे टोमॅटो.
टोमॅटो सर्वात चांगलं असतं. टोमॅटोसुद्धा पचनासाठी चांगला आहे. अँटी एजिंग फूड मानलं जातं त्याला. यामध्ये लायकोपिन आढळतं. त्यासोबत या फळामध्ये आपण पाहतो की त्वचेला तरुण ठेवणारे अँटीऑक्सिडेंट्स सुद्धा असतात. त्यामुळे तरुण दिसण्यासाठी टोमॅटो खाणं खूप फायद्याचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला चांगलं दिसायचं असेल, त्वचा निरोगी चांगली ठेवायची असेल, चमकदार ठेवायची असेल आणि चिरकाळ आपल्याला तरुण दिसायचं असेल तर या फळांचं किंवा या गोष्टींचं, पदार्थांचं आपण सेवन नेहमी केलं पाहिजे, ज्यामुळे आपण चांगलं दिसू शकू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ह्याबद्दल कमेंटसुद्धा करा. आपण आतापर्यंतही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. माझ्या चॅनलला व्हिजिट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.